नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट कडकडीत बंद. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, पुरोगामी चळवळीतील नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे दिनांक 13 जुलै रोजी जीवघेणा भ्याड हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट शहर शुक्रवारी कडकडीत बंद ठेवण्यात आले. सकल मराठा समाज आणि बहुजन समाज, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ यांच्याकडून भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्थानक जवळील श्री खंडोबा मंदिरापासून काढण्यात आली. अक्कलकोट शहरातील विजय कामगार चौक, कारंजा चौक, मेन रोड परिसर, राजे फतेसिंह चौक, जुना तहसील मार्गे कमलाराजे चौकापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष दिलीप सिद्धे, बहुजन नेते बाळासाहेब मोरे, काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष Chandrashekhar Madikhambe, Republican Party of India Athawale गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, रिपब्लिकन पक्ष एकतावादीचे रोजगार आघाडीचे राज्य अध्यक्ष विकीबाबा चौधरी, नदीम डोणगावकर, संभाजी ब्रिगेडच्या महिला अध्यक्षा नीलम दास, लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख वसंत देडे, प्रहार संघटनेचे जमीर शेख, संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे आदींनी प्रवीण गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त करून आरोपींना कडक शिक्षेची मागणी केली. तसेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोलबापू शिंदे, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक माऊली पवार, राजन जाधव, काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अशफाक बळुर्गी आदींनी यावेळी मार्गदर्शन केले. या प्रसंगी पोलीस प्रशासनाच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्षा डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, मराठा समाजाचे नेते दिलीप कोल्हे, नाना काळे, राम गायकवाड, तात्या वाघमोडे, सोमा राऊत, ॲडव्होकेट गणेश कदम, श्याम कदम, प्रताप चव्हाण, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव भोसले, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, निशांत कवडे, मनीषा कोळी, दिलीपराव निंबाळकर, अरविंदराव शेळके, शिवाजी चापले, ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र सूर्यवंशी, फतेसिंह शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव, अमर शिंदे, अभय खोबरे, शामराव मोरे, संतोष भोसले, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानोरे, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख बंदेनवाज कोरबू, काँग्रेस पक्षाचे अरुण जाधव, सुनील खवळे, मनोज गंगणे, नितीन मोरे, योगेश पवार, अतुल जाधव, पिंटू साठे, चंद्रकांत सोनटक्के, शाकीर पटेल, तम्मा शेळके, संदीप फुगे पाटील आदीसह हजारो नागरिक, सर्वपक्षीय पदाधिकारी, नेते तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने यावेळी उपस्थित होते.